आपले सहर्ष स्वागत. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मराठी किंवा सौर महिने व त्यांचे दिवस. पहिला महिना आहे चैत्र. चैत्र महिन्यामध्ये एकूण 30 किंवा 31 दिवस असतात. दुसरा महिना आहे वैशाख. वैशाख महिन्यामध्ये एकूण 31 दिवस असतात. तिसरा महिना आहे ज्येष्ठ. ज्येष्ठ महिन्यामध्ये एकूण 31 दिवस असतात. चौथा महिना आहे आषाढ. आषाढ महिन्यामध्ये एकूण 31 दिवस असतात. पाचवा महिना आहे श्रावण. श्रावण महिन्यामध्ये एकूण 31 दिवस असतात. सहावा महिना आहे भाद्रपद. भाद्रपद महिन्यामध्ये एकूण 31 दिवस असतात. सातवा महिना आहे आश्विन. आश्विन महिन्यामध्ये एकूण 30 दिवस असतात. आठवा महिना आहे कार्तिक. कार्तिक महिन्यामध्ये एकूण 30 दिवस असतात. नववा महिना आहे मार्गशीर्ष. मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण 30 दिवस असतात. दहावा महिना आहे पौष. पौष महिन्यामध्ये एकूण 30 दिवस असतात. अकरावा महिना आहे माघ. माघ महिन्यामध्ये एकूण 30 दिवस असतात. आणि शेवटचा 12वा महिना आहे फाल्गुन. फाल्गुन महिन्यामध्ये एकूण 30 दिवस असतात. धन्यवाद.